ते अंथरायचं, सुतुडे म्हणायचं, सुतुडे बरं का त्याला.
हा.
ते वेगळंच होतं बाई, वेगळं ते सुतुडे काहीतरी.
हा.
आणि ते अंथरायचे खाली आणि कोरडे पीठ त्याच्यावर वतायचे, 2-3 पोते पीठ.
हा.
3 पोते पीठ वतायचं आणि गोल माणसाने बसायचं पसरून दिलेलं.
गव्हाचं. हं. हा.
आणि त्या माणसाने धोतर असं गुडघ्याच्या खाली सरकून घ्यायचं आणि दोन पायावर बसायचं.
हा.
आणि एक जणांनी चरवीनी पाणी टाकायचं त्या ढिगलावर.
हा.
आणि मग त्या पिठावरच पीठ मळायचे गोळे.
हा.
आणि एक एक गोळा झाला का उचलायचा का ते अंथरलेलं असायचं आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यावर टाकायचं नेऊन.
हा. <laughs>
एक गोळा मिळून झाला की त्याच्यावर गोळा नेऊन टाकायचा, दुसरा गोळा मिळून झाला का त्याच्यावर पातळ कोणाचं व्हायचं, कोणाचा घट्ट गोळा व्हायचा.
हा.
आज एवढा गोळा झाला की तिथं नेऊन टाकायचा. ते भलं लांब असन ते लाडू करायचा पाक टाकल्यावर कसं पसरत आपलं ते तसं.
हा हा हा.
आणि त्याच्यावर लिंबाची पानं पडायची, वारा आलं की लिंबाच्या झाडाची झाकण.
हा. हं.
आणि मग आता उद्या लग्न आहे, संध्याकाळी लग्न आहे संध्याकाळी.
हा.
मग ते 9, 9:30, 10 वाजल्यापासून सुरू व्हायचं.
हा.
मग मध्ये लोचका आणून टाकायचा. मग त्या माणसाने दोन पायावर बसायचं, लक्षात आलं का? दोन पायावर फाकून घ्यायचे गुडघे.
गुडघ्यावर.
ऐक हा, दोन लोचके तोडायचे असे आणि असे दोन उंड्या दोन्ही हातात झेलायचे.
हा. हा.
गुडघ्यावर थपा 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 थापल्या का दिल्या दोन पुऱ्या फेकून.
<laughs> गुडघ्यावर त्या पुऱ्या.
गुडघ्यावर पुऱ्या करायच्या गडी माणसाने तेवढ्यामध्ये बाई 8-8 आणि 10-10 पोत्याच्या पुऱ्या करायच्या बाई. बाया कवर लाटायच्या आणि कोण येते आणि लाटत्या घेऊन, आणि कवर जागा एवढी.
अरे बाप.
आणि मग त्या तशा दोन पायावर बसायचं पुरुष माणसाने, थपा थपा एका दणक्यात दोन पुऱ्या. पण पुऱ्या म्हणजे काय भल्या जाड काठ त्याचे, ते काय काठ लाटत होते का काय, एकाची अशी आणि एकाचा एखादा एकाचा असा गोळा फेकत असेल बाई.
<laughs> <laughs>
वाळू घालायला एक माणूस पसरून द्यायला.
हा हा.
आणि मग जेव्हा किशोरीची पोरगी पळती इकडून, हा किशोरीची पोरगी पळती, पूजाचं पोरग पळत आहे वरून, 2 वर्षाचं एक 3 वर्षाची, दिवसभर पोरं पळत आहेत त्याच्यावरून, त्या पुऱ्यावरून ग.
आ. <chuckles> त्याच्यावर. बाई ग.
पोरांच्या पायात काय घातलेलं का फुपाटीवरून आले की चिंकाट पळायचे त्या पुऱ्यावरून.
वरून पावडर चांगली.
आणि पानं पण गळायचे वरून यायचे.
हा, त्याला चिटकत असतील ते.
एक एक पुरी आपल्या हातासारख्या, हाताच्या कडा आहेत ना बाई, आपल्या हाताच्या कड्या तळ हाताच्या, एक एक पुरी.
हा हा हा.
आणि मग काय दोन <laughs> दोन अडीच पुऱ्या. आणि असे लाल तळायचे बाई, ते काय फुगत नव्हते बाई, कंटाळा नाही ते रोट असतेत ना मुसलमानाचे रोट,
हा, रोट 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 सारखे.
रोटासारख्या जाडची जाड.
आता त्या गुडघ्यावर केलेल्या पुऱ्या फुगणार तरी कशा ग?
आणि
ते रोटच नुसतं पीठ तळलेलं नुसतं जसं.
आणि लाईटी होते का बाई तवा रात्रीच्या, टेंबा धरायचा बाई एका माकडाने कुणीतरी, टेंबाच्या उजाडात जेवायचं मग सगळं वराड.
हं. हां. हां.
आणि मग वांग्याची भाजी करायची बाई संध्याकाळी, वांगे चिरायची. विचार कर बाई संगीता, त्याच्यामध्ये काका मामा कुणी असते का नाही गो.
<laughs>
आपण आता एवढ्या आईला घाबरतो, मला आठवतं बाई सगळं ते. वांगे वांग्यांच्या लोकांना मोठी कढई असते ना बाई, आणि ती कळकत असं ना कढई उकळून कढई काळं व्हायचं वांग, ते काळ काळ ते कढईत उतरायचं तिच्यात, ते कढईचं लागायचं खातानी ते घट्ट.
हां. हां, हां, हां. <chuckles> हां.
आणि बियाची वांगी त्याच्यातच बचा बचा बी बाहेर आलेलं,
हम्म.
थोडासा अंगाजवळचा रसा त्याला,
रसाला काय घालायचे वांग्याच्या रसाला?
त्या रसाला वय काय नाही टाकायचं, नुसतं मीठ मिरची तिखट मीठ तेल हळद, आणि मग काय टाकायचं
हां. पातळ पातळच.
मसाले मसाले बिसाले अद्रक फिद्रक ते गेलं चुलीत.
<laughs>
मोठं कढईभर वांग करायचं आणि तेवढं ते
म्हणजे सगळ्या वराडाला जेवायला हेच.
वराडाला बी भाऊबंदाला गावातल्या लोकाला बी, पण रात्री जेवायचं ना ते
हां, म्हणजे हे गाव जेवणच म्हणायचं हे सगळं.
गाव जेवण. पण वराडाला जीव घालायचा आधी आल्यावर, आणि भाऊबंदाचे लोक रात्री नाही, भाऊबंदाचे लोक आधी जेवायचे आणि वराड आल्याबरोबर जीव घालायचं आल्याबरोबर.
सगळं. हां. हां. आणि
आणि मग पहाट पहाट वरमा मिरवायच्या, पहाटे 3, 3:30, 4 वाजता.
बरं.
काय त्या वरमाईचं मिरवणं बाई, पायघड्या टाकायच्या. मग पायघड्याचं माहिती आहे का तुला?
हां, हां.
ते माहिती आहे पायघड्याचं?
हो, माहिती आहे ना, माहिती आहे. धोतर किंवा साडी वगैरे टाकायची, मग त्याच्यावरून ते चालणं.
धोतर धोतर धोतर
हां, ते परटीन करायच्या ना, ते परटीन बायका.
तिला, हा हा, तिला साडी द्यायची परटीनीला मग.
हां, ते.
आणि पायघड्या नसलं की येईन रुसून बसायची.
पण पायघड्या
तिला काय मिरगीला त्या धोतरावरून चालायची मजा वाटायची.
म्हणजे लग्न लागायच्या अगोदर असायच्या ना ह्या पायघड्या?
नाही नाही, लग्न लागल्यावर.
लग्न लागल्यावर पायघड्या. अच्छा.
हा, मग वरमाई जेवायला न्यायची ना, मग अशी मिरवीत बिरवीत न्यायची, मग पायघड्या घालून माना पानाने जेवायला न्यायची वरमाई.
हां. अच्छा, तिला मांडवात आणायचं म्हणजे.
हा हा, तसं आणायचं.
आणि मंडप वगैरे कसा काय?
मंडप काय करायचा ताडपत्रीचा मंडप नाही लय करून असायचं, ते सांगू का, ते भवलं करायचे, भवलंच म्हणायचे त्या टायमाला, काय म्हणायचं भवलं, ते मातीचे भेंडे पाहिले का तुझे रचलेलं?
हां. ते बोळक्याचं. हो, बघितलेलं आहे, बघितलेलं आहे.
आणि त्याच्याकडं ते कुंभाराची इथून आणलेले मडके लावायचे असे छोटे छोटे.
हां, असे तिरके लावायचे ते.
हा, आणि त्या आवतन हे असं ना आवतात आणि त्या पाबरीचं ते लावायचं असं वाटा, नवरा नवरीला बसायपुरता वाटा करायचा.
हां. हां.
आणि वरती चार वेड्या वाकडे लाकडं रवायचे, तुराट्या टाकायच्या वर.
हं. बर बर.
तुराट्याचा मांडव नवरा नवरीला आणि त्याच्यात आंब्याचे ढगळे खोचायचे खालून.
<chuckles> अगं आता पण बघ ना ग, लग्नाचा मंडप असतो, कार्यालय असतं, त्याच्यात पण असं ते मखर सारखं करतात. म्हणजे तीच ना, तेव्हा तुराट्याचं करत होते, लाकडाचं करत होते, आता शोचं करतात. तसंच झालं नाही तर काय.
नाही, आणि माझ्या लग्नामध्ये तुराट्याचाच मांडव होता बाई संख्या.
हा.
एवढा एवढाच केला होता दाराला खेटून, थोडे घेऊन टाकले, मडके लावले इकडून इकडून,
<chuckles> हा. हां.
आणि ते जाताना त्यांच्या डोक्याला लागायचे ते मांडवाचं डोक्याला लाकडं.
<chuckles> वाकून जायचं.
मांडव झालता बुट्टा जरा.
<laughs>
आणि पुढं पाऊस बिऊस येईन, स्वयंपाकाला स्वयंपाक करायला स्वयंपाक केलेला भिजन ना.
हां, हां.
दादाने थोडं ताडपत्रीचं थोडं मांडव नाही पण असं सावली केल्यासारखं केलं होतं लिंबाच्या झाडाखाली थोडं.
हां, हां, हां.
4, 4, 6 खानाच्या आकाराचं असन बाई एवढं केलं.
हं. म्हणजे असं लग्न किती 5 दिवस चालणार?
तर पूर्वी पूर्वी
हां, 5 दिवस असायचं.
हा हे असलं लग्न. आणि एक साडी दिली नाही ना, मान दिला नाही ना, वटकन लावलं नाही का ते नवरदेव लगेच नवरी टाकून निघून जायचा.
हां. आई गं! मग त्याला मानपान काय असायचं?
नाही नाही, म्हणजे निघायच्या टायमाला कटकटी व्हायच्या ना, मला अमकं द्या, आमच्या ताटाला तुम्ही वटकन लावलं नाही, म्हणजे पैशाचं वटकन लावायला ताटाला नवरदेवाच्या.
वटणं. अच्छा, म्हणजे ते रुसायचं म्हणजे एक प्रथाच होती म्हणजे.
नवरदेवाने रुसायचं नाही ते विहिणीने रुसायचं. आम्हाला साडी दिली नाही तुम्ही, आमच्या मानाची साडी दिली नाही की टाकलं वराड की चालले बोंबलत.
आणि मग ती नवरी
साडीवर, एका साडीवरून जात होते बाई, एका लुगड्यावरून, लुगडं म्हणायचं त्याला.
आणि मग परत एवढा खर्च त्या मुलीच्या वडिलांनी केलेला, 5 दिवस जेवणं, खावणं, खर्च पाणी ते कसं? नंतर न्यायचं का नवरी?
काय केला मुलीच्या आई बापाने आई घाल्याने खर्च, त्यांच्याकडूनच घेतल्या गुळाच्या 5 ढेपी, 500 रुपये,
म्हणजे मुलाकडूनच.
पैसे. हा पैसे द्यायला लागायचे मुलांच्या काढायला
अगं तेव्हा मुलींची संख्या कमी होती ना म्हणून.
त्यावेळेला ना.
हां, मुली कमी होत्या म्हणून मग ते मुलाकडच्यांना ते धान्य, गूळ वगैरे देत असणार आहेत.
हा म्हणजे तेलाला एवढे पैसे, गुळाच्या ढेपीला एवढे पैसे, आणि त्या गव्हाला वर खर्चाला एवढे पैसे बरेच.
हं.
आणि एका नवरीने गंमत केलं, तुला घेतले तर 1000 2000 घेतले असेल ना, 2000 लई झाले.
हां.
मग त्या नवरीला कळायला तुझ्या जाताना तिने बापाने पैसे कुठं ठेवले ना, तिला माहीत होतं बापाने घरात ठेवले पैसे, आणि बापाने आपल्या नवऱ्याकडून पैसे घेतले ते तिला माहीत होतं, किती घेतले ते माहीत होतं.
हां. हां.
मग नवरी निघाली सासरी जायला, तिने त्या बापाचे ठेवलेले पैसे एवढे त्याचे एवढे पैसे घेऊन गेली सासरी.
हां. <laughs>
सासरी नेले. मग म्हणले आता चोरी झाली, चोरी झाली, नवरीच्या घरी चोरी झाली, नवरीच्या घरी चोरी झाली, पैसे चोरी झाले पेटीतले.
हां. <unintelligible>
मग ती नवरी आल्यावर म्हणजे चोरी नाही झाली, मी नेले म्हणली ती पैसे, तुझ्यासारखं खरं बोलली.
<laughs>
म्हणे कसं काय, माझे होते मी नेले म्हणे ते, तुमचे होते माझे होते मी नेले म्हणे, का पैसे तुमचे होते का ते?
<laughs> पण आता बघ ना, हे प्रत्येक जण अशाच पद्धतीने लग्न करत होता, सगळ्या जाती धर्माचे लोक.
पूर्वी ना काहीच फरक नव्हता असं.
हां. अच्छा. आता हे किती किती वर्षापूर्वीच सांगितलं तू हे आता मला?
हे मी सांगते ना,
आता तुझं वय 90 आहे. म्हणजे 70 वर्षाच्या पूर्वीच्या गोष्टी सांगते तू.
80 वर्षापूर्वीच्या.
हां, म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदर.
हा, स्वातंत्र्याच्या अगोदर असो.
1930-40चा काळातल्या ह्या गोष्टी सांगितल्यात तुम्हाला.
हो हो. मग त्याच्या माझ्या अगोदर पण याच होत्या ना.
ते तर आधीपासूनच असणार आहे, पण तोपर्यंत चालू होतं. म्हणजे हे तुला आठवतंय म्हणजे.
मला आठवतंय म्हणजे कसं आठवतं, मी जवळजवळ 20 वर्षाचे होईपर्यंत चाललं होतं हे.
वाह!
आता मोडला या, म्हणजे 60-70 वर्षापूर्वी तेव्हापासून मोडल्या या पद्धती.
अच्छा. म्हणजे स्वातंत्र्यानंतर थोडा बदल झाला असं म्हणू आपण.
थोडासा थोडा फरक.
हां, 60-70 वर्षात थोडा-थोडा. आणि आता तर लग्न 5 तासाच्या पेक्षा कमी वेळेत होतंय. <chuckles>
आणि दुसरं.